हाय हॅलो नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आज मी तुमच्यासोबत अगदी असा सगळ्यांच्या जवळचा विषय शेअर करणार आहे. बऱ्याच जणींना एक प्रश्न सतत पडलेला असतो की आपल्या दिव्यामध्ये फूल तयार होतं, ते फूल का तयार होतं, त्याची कारणं काय असतात, कोणत्या फुलाच्या आकाराचा काय अर्थ असतो. तर मला फार काही ज्ञान आहे यातलं असं काही नाही आहे, पण मला जितकं माहिती आहे तितकं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे बघू शकताय की माझी गुरुवारची पूजा मांडून झालेली आहे, संध्याकाळचं पारायण करून झालेलं आहे आणि त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे. तर म्हटलं अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून हा शूट घेतलेला व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकत असाल, तुम्हाला जर इथे दिसत असेल तर दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे, बघू शकता. तर चंद्राकार तयार झालेला आहे. असं माझ्या दिव्यामध्ये बऱ्याचदा होतं. मलासुद्धा फार प्रश्न पडलेले होते की असं फूल का तयार होतं, त्याचा अर्थ काय असतो. तर बऱ्याच जणांना विचारल्यानंतर मला असं समजलं की अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. मी सोबतच दिवा बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं फूल तयार झालेलं आहे. तर हे फूल का तयार होतं हा प्रश्न सगळ्यांनाच असतो. तर सगळ्यांच्या एकंदरीत मी जितक्या जणांना विचारलं तितक्या जणांच्या बोलण्यातनं हेच आलं की तुम्ही जी सेवा करताय देवाची, तुम्ही जी देवाची भक्ती करत आहात, तुम्ही बघू शकताय इतकं सुंदर फूल तयार झालेलं आहे ना, अगदी माझ्या मनात बसली ही गोष्ट की असं कसं फूल तयार होऊ शकतं. तर इतकंच माझ्या लक्षात आलं की आपण जी देवाची भक्ती करतोय, देवाची पारायण करतोय किंवा देवाची जी सेवा करतोय ती अगदी मनापासून करतोय आणि ती आपली सेवा देवापर्यंत पोचते, म्हणजे देव आपली सेवा स्वीकार करतोय. म्हणजे बरेच जणांचं जाप नामस्मरण इतकं झालेलं असतं ना की खूप जास्ती प्रमाणात नामस्मरण केलेलं झालेलं असतं काही जणांचं. तर त्याची ती सगळी शक्ती त्या आपल्या पूजेमध्ये भक्तीमध्ये उतरलेली असते आणि त्याचमुळे ते फूल तयार होत असेल असं मला तरी एकंदरीत वाटतं. एक दैवी शक्ती तुमच्यामध्ये स्वतःमध्ये येत असते, कारण तुमचं नामजपच इतकं झालेलं असतं. तर तुम्ही बघू शकता मी देवासमोर दिवा लावलेला आहे पण त्यात फूल तयार झालेलं नाही आहे, पण मी जो स्वामींसमोर दिवा लावलेला आहे त्यामध्ये फूल तयार झालेलं आहे.
तुम्ही बघू शकत असाल तर.
स्वामी समर्थ. श्री स्वामी
तर हा वेगळाच मला अनुभव आलेला त्या दिवशी. त्यामुळे एक दोन तीन जणांना मी विचारलं आणि म्हटलं की चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर याचं मुख्य कारण म्हणजे मी तुम्हाला सांगते की तुम्ही जे नामस्मरण करता आहात, तो जो तुम्ही जाप करता आहात, जी देवाची सेवा करत आहात ती देवापर्यंत पोचते आणि देव तुमची सेवा अगदी मनापासून स्वीकार करत आहे हा त्याचा संकेत असतो. तुमचं जे नामस्मरण झालेलं असतं अखंड, त्या त्याच्याने तुम्हाला एक आत्मी अंतर शक्ती तुम्हाला मिळत असते, एक तो भाव तुमच्यामध्ये जागरूक होत असतो. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही त्या शक्तीच्या खूप जवळ आहात. म्हणजे कधी कधी काही गोष्टी आपण म्हणतो की आपला सिक्स सेन्स फार चांगला असतो की पुढे काही गोष्टी घडणार आहेत ते आपल्याला आधीच कळतं. तर तशा काही गोष्टी तुमच्यासोबत घडायला सुरुवात होऊ शकते असं मला तरी वाटतं. म्हणजे काही गोष्टी चुकीच्या होणार आहेत तर तुम्हाला काही संकेत मिळणं किंवा अजून काही गोष्टी असू शकतात. तर असं जर तुमच्यासोबत होत असेल तर आवर्जून लक्ष द्या, तुमच्या दिव्यामध्ये फूल तयार होतं आहे का, ते फूल का तयार होतं आहे. आणि तुमचं जर अखंड नामस्मरण चालू राहत असेल तर शंभर टक्के तुमच्या दिव्यामध्ये फूल तयार होणार म्हणजे होणार. तर मलासुद्धा तेच वाटतंय. मी गेली एक ते दीड वर्ष स्वामींची स्वामी सेवेमध्ये आलेली आहे. आधी माझ्या दिव्यात फूल तयार झालेलं मला आठवत नाही, पण मी जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये आलेली आहे तेव्हापासून बऱ्याचदा मला हे फूल दिसतं. तर मला तरी असं वाटतंय की देव माझी सेवा अगदी मनापासून स्वीकारतो आहे, त्यामुळेच हे फूल तयार होतं आहे. तुम्हाला काय वाटतंय मला हे सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं जे अखंड नामस्मरण चालू असेल, नामजाप चालू असेल तर ते चालू ठेवा. देवाचं म्हणणं फक्त इतकंच असतं की तू माझं नाम जप, मी तुला जपेन, तर इतकंच आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी विचार घेऊन, नवीन काहीतरी माहिती घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.